नमस्कार. आता सायली अर्जुनचं लग्न झालेलं आहे, पण सर्वच सुभेदार त्यांना घरात घ्यायला तयार नसतात. आता काय करायचं? अर्जुन त्यांना खूप समजावत असतो, पण कोणीच ऐकून घ्यायला तयार नसतात. आता शेवटी अर्जुन जाऊन स्वतःच एक माप आणतो आणि ते तांदळाने भरून समोर दारावर ठेवतो, उंबरठ्यावर ठेवतो आणि सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली घरात, हे माप ओलांडून तुम्ही घरात या. तेव्हा पूर्णाआजी म्हणते, थांब अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, आता मी कोणाचंच ऐकणार नाही. असं म्हणून अर्जुन सायलीच्या खांद्यावर हात टाकतो आणि म्हणतो, मला माझ्या मम्मा आणि डॅडने सांगितलं आहे की बायकोची नेहमी साथ द्यायची, बायकोच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं असं मम्मा डॅडाने मला शिकवलं आहे, त्यामुळे मी सुद्धा तीच गोष्ट पाळणार आहे. तेव्हा आता अर्जुन हा शेवटी सायलीला घेऊन घरात येतो. तेव्हा पूर्णाआजी म्हणते, हे बघ मुली, आम्ही तुला तर आता घरात घेतलं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही कोणीही तुझ्याशी बोलणार नाही. तेव्हा आता लगेच सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही मला घरात तर घेतलं ना, एक ना एक दिवस तुम्ही माझ्याशी नक्की बोलाल, नक्की मी तुमच्या सगळ्यांची मनं जिंकेन. आता मात्र अर्जुन हा फायनली सायलीला घरात घेऊन येतो आणि तो तिला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. आता इकडे सगळे सुभेदार बोलत असतात की अर्जुनने शेवटी स्वतःचा हट्ट पुरवून घेतला, त्या मुलीशी लग्नसुद्धा केलं आणि तिला घरात देखील घेऊन आला. तेव्हा अस्मिता म्हणते, पण तुम्ही लोक काहीच करू शकले नाहीत, तुम्ही त्याला घाबरता, तुम्ही जर आवाज उठवला असता ना तर त्यांनी त्या मुलीशी लग्न काय, त्या मुलीला तो या घरात देखील घेऊन आला नसता, पण नाही, तुम्ही काहीच बोलला नाहीत त्याला. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता तू मूर्ख आहेस का? आम्ही बघितलं ना किती काय बोलत होतो, तरी अर्जुन ऐकायला तयार होता का? अर्जुनचं आता तिच्यावर प्रेम आहे म्हटल्यावर आपण तरी काय करणार? पूर्णाजी म्हणतात, हो बरोबर आहे, अर्जुनचं तिच्यावर प्रेम आहे, अर्जुनचं तन्वीवर प्रेमच नाही तर त्या दोघांचा संसार तरी कसा होणार ना? प्रतिमा बोलते ते मला पटतंय की दोघांचा जर प्रेम नसेल तर संसार कसा होणार, तिघांचेही आयुष्य उद्ध्वस्त होतील. त्यापेक्षा आपण तन्वीची अशी वाईट अवस्था होण्यापेक्षा एका अर्थी त्या दोघांचं लग्न नाही झालं ते बरंच झालं. तेव्हा लगेच चोंबडी अस-, अस्मिता म्हणते, पण ही निर्लज्ज मुलगी आपल्या घरात तर शिरली ना, आपण तिला एवढं घराच्या बाहेर काढलं होतं तरीसुद्धा ती आपल्या घरात शिरलीच. तेव्हा कल्पना म्हणते, आता काय करणार, ती आपल्या अर्जुनची बायको आहे म्हटल्यावर तिला घरात घ्यावंच लागणार आणि अर्जुनचं तिच्यावर प्रेम आहे, अर्जुन आला की तीही येणार. आता त्या दोघांचं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीने तिथे लग्न झालं आहे, त्यामुळे अस्मिता आता आपण काहीच करू शकत नाही. त्यावर अस्मिता म्हणते, तिला आता घरात तर घेतलं आहे पण तिला आता डोक्यावर बसवून घेऊ नका. पूर्णाजी, आता तिला तू अट घातली आहेस ना की तू तिच्याशी म्हणजे आपण कोणच तिच्याशी बोलणार नाही आहोत, मग ती अट पाळा.
तेव्हा पूर्णाआजी म्हणते, हो हो, मी तर पाळणारच आहे. अस्मिता म्हणते, नाहीतर तुझ्या आवडीचा एखादा जर तिने पदार्थ केला तर तुझी लाळ पाघळेल, तू जाशील लगेच तिच्याशी बोलायला.
ना
तेव्हा पूर्णाआजी म्हणते, नाही नाही, मी आता अजिबात असं करणार नाही.
आता नाही.
पूर्णाआजीने तर सायलीला घरात घेतलं आहे, पण कोणीही तिच्याशी बोलणार नाही अशी मोठी अट घातली आहे. पण आपली सायली ही अट नक्की मोडणार आणि सगळ्यांची मनं परत एकदा जिंकणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.